हातकणंगले ते कुंभोज रोडवर भीषण अपघात झाला. दोन जणांचा मृत्यू झालाय. आरोपी चालक फरार झालाय. हातकणंगले पोलिसांनी मोटार वाहन कायद्यासह भारतीय न्यायसंहितेअंतर्गत गुन्हा नोंदवलाय. 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. फिर्यादी अभिषेक राजेंद्र सपकाळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार, आरोपी शुभम अजित गोपुडगे हा लाल रंगाच्या मॉडिफाईड जिप्सी वाहनातून भरधाव वेगाने येत असताना त्याने समोरून येणाऱ्या प्लेजर मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात आनंदराव बापू जाधव वय 65 राहणार लाडेगाव, जिल्हा सांगली आणि सानिका संजय सपकाळ वय 23 राहणार शहानगर कुंभोज हे दोघे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे हलवण्यात आले, मात्र उपचारादरम्यान दोघांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपी चालक जिप्सीसह पसार झाला. हातकणंगले पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.